देशभरात रक्षाबंधनाचा सण प्रेम, जिव्हाळा आणि पवित्र नात्याचा उत्सव म्हणून साजरा होत असताना उत्तर प्रदेशच्या औरैयामधून एक थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे, जिथे भावाच्या हातून बहिणीचं नातं कलंकित झालं. 10 ऑगस्टच्या रात्री बिधुना पोलीस स्टेशन हद्दीत एका भावाने आपल्या चुलत बहिणीच्या हातून दिवसा राखी बांधून घेतली आणि रात्रीच्या अंधारात तिच्यावर बलात्कार करून निर्दयीपणे गळा दाबून हत्या केली. 14 वर्षाची अल्पवयीन मुलगी, तिचा मृतदेह दुसऱ्या दिवशी संशयास्पद अवस्थेत आढळला. आरोपीने हा मृत्यू आत्महत्या असल्याचं भासवण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या तपासापुढे त्याचं बिंग फुटलं. मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी भावाला अटक केली आणि या दुर्दैवी घटनेचं काळं सत्य उघडकीस आलं. राखी म्हणजे बहीण भावाच्या आयुष्याची रक्षा, पण या विकृत भावाने त्या नात्यालाच गळा घोटला.